हा स्टुडंट लक्ष द्या, आता आपण कोणती एक्झाम बघतोय? पॉवर पॉईंट. कोणती एक्झाम बघणार आहे? Power point. Power पॉईंटलाच काय बोलतात? प्रेझेंटेशन. पॉवर पॉईंटलाच काय बोलतो इथे? प्रेझेंटेशन ग्राफिक्सची एक्झाम सॉल्व करणार आहे. प्रेझेंटेशन ग्राफिक्स सिलेक्ट करून नेक्स्ट केलं आहे. बघा इथून चालू केली एक्झाम. मग आता इथून जायचं प्रॅक्टिकलवरती जायचं. कुठे जाणार आपण? प्रॅक्टिकलवरती जायचं आहे. पहिला क्वेश्चन आहे, सोपा क्वेश्चन आहे सगळ्यात. जसं वर्डमध्ये दिलं ना त्या टाईपमधलाच क्वेश्चन दिला इथे. सेम जसं आपण वर्डमध्ये करतो ना त्याच पद्धतीचा क्वेश्चन दिला आहे. क्वेश्चन दिसत तसं इथून वाचायचं पूर्ण. काय सांगितलं आहे? In the given presentation add text welcome. काय टेक्स्ट म्हणजे welcome लिहायचं आहे आणि त्याची फॉन्ट फॉन्टचं नाव काय करायचं आहे? Arial black. पण ही आता ब्लँक स्लाईड आहे ना, मग याच्यामध्ये आपण डायरेक्टली लिहू शकत नाही. मग त्यासाठी पहिलं टेक्स्ट बॉक्स घ्यावं लागणार. कुठून घेणार टेक्स्ट बॉक्स? इन्सर्टमध्ये जायचं, दाखवतो इथून टेक्स्ट बॉक्स. मग टेक्स्ट बॉक्स घेऊन झाल्यानंतर ते ड्रॉ करायचं पहिला. आलं ते टेक्स्ट बॉक्स आणि ते काय लिहायचं आहे? Welcome. काय लिहायचं आहे? Welcome लिहायचं. Welcome लिहून झालं सगळ्यांना सिलेक्ट करायचं तेवढ्यांना, आणि सिलेक्ट करून त्याचं काय करायचं? फॉन्टचं नाव चेंज करायचं ना. काय नाव द्यायचं आहे? Arial black. काय नाव द्यायचं आहे? Arial black. मग इथून नाव लिहायचं. काय दिलं स्पेलिंग? एरियल. बघा आलं ना इथून एरियल ब्लॅक. नाही तर इथे क्लिक करायचं इथून आलं. फॉन्टचं नाव काय केलं आपण? एरियल ब्लॅक नाव दिलं आणि नंतर सबमिट करायचं. पण सिलेक्ट करणं जरुरी आहे, फक्त डायरेक्ट नाही जायचं. असं सिलेक्ट करायचं किंवा आतमध्ये क्लिक करून कंट्रोल ए केलं तरी पूर्ण तो सिलेक्ट होऊ शकतो. आता सबमिट केलं इथून. पुढचा क्वेश्चन काय सांगितलं? Create additional five slide. Create म्हणजे नवीन फाईव्ह स्लाइड घ्यायचे आहेत, म्हणजे पाच स्लाइड घ्यायचे आहेत ना. In the given PowerPoint presentation. आणि सोपं आहे. पुढे काय सांगितलं? फक्त view the presentation through slide sorter view. आता बघा पाच स्लाइड घ्यायच्यात, मग कुठून घेणार पाच स्लाइड? होममध्ये जायचं आहे, दाखवतो न्यू स्लाइडचा आहे इथून. पण कधी कधी त्यांनी मेन्शन केलं असेल की ब्लँक स्लाइड पाहिजे, टायटल ओनली पाहिजे. मग अशा वेळी आपण इथून ॲरोवरती जायचं. दाखवतो ना इथून to content, title only, section header, ज्या पद्धतीचे स्लाइड पाहिजे आपण तसे घेऊ शकतो. पण सध्या त्यांनी काय मेन्शन केलं का? नाही मेन्शन केलं. मग डायरेक्टली आपण इथून नवीन स्लाइड घ्यायची. पाच, एक दोन तीन चार पाच. आता बघा आपल्याला पाच स्लाइड घ्यायला सांगितले ना, मग टोटल किती आले? सहा झाले है ना. पहिली एक स्लाइड होतीच ना, मग आपण अजून नवीन पाच स्लाइड घेतले, अशा टोटल किती आल्या? सहा स्लाइड झाल्या.
समजतं एवढं? आणि नंतर काय सांगितलं त्यांनी? View the presentation through slide sorter view, है ना. मग कुठे जायचं? व्ह्यूमध्ये जायचं. व्ह्यूमध्ये गेल्यावर कुठे जायचं आहे? स्लाइड सॉर्टर व्ह्यू, है ना. कुठे जायचं आहे? नोट पेज सांगितलं असेल तर नोट पेज करायचं. या दोघांपैकी एक आता क्वेश्चन विचारले असू शकतो. मग व्ह्यूमध्ये जायचं, नंतर कुठे जाणार आपण? स्लाइड सॉर्टर किंवा नोट पेज. आता यांनी काय मेन्शन केलं आहे? Slide sorter. जो मेन्शन केलं असेल त्याच्यावरती एकदा क्लिक करायची फक्त. बघा आलं क्वेश्चन, नंतर सबमिट करायचं. हॅलो, आता पुढचा क्वेश्चन बघा, सेम दिला त्यांनी तोच. काय सांगितलं आहे? Display the given presentation in note page view. पण आता आपल्याला नवीन स्लाइड वगैरे घ्यायला सांगितले का? नाही सांगितले. मग आपण डायरेक्टली इथे जायचं. कुठे जाणार? व्ह्यूमध्ये जायचं जायचं आणि कोणता व्ह्यू ऑन करायचा आहे? Note page. Hello, आणि नंतर कुठे जायचं आहे? सबमिटवरती जायचं. झाला पहिला क्वेश्चन. आता पुढचा, हां आला काय क्वेश्चन वाचा बघू. काय सांगितलं? इन the given presentation, जे या प्रेझेंटेशनमध्ये काय सांगितलं आहे? Insert a rectangle autoshape. काय इन्सर्ट करायचं आहे? रेक्टँगल नावाचा ऑटोशेप म्हणजे शेप इन्सर्ट करायचं आहे. पण त्या शेपचं नाव काय असलं पाहिजे? रेक्टँगल. मग कुठून घ्यायचं आहे? इन्सर्टमध्ये जायचं. इन्सर्ट ऑटोशेप म्हणजे शेप असणार हा. शेपमध्ये जायचं आणि शेपमध्ये काय इन्सर्ट करायचं? रेक्टँगल. बघा दाखवतो इथून रेक्टँगल. आता याची अलग अलग नावं इन्सर्ट करायला सांगितली असणार. कधी सांगितले असणार लेफ्ट ॲरो, मग ॲरो बोलले असतील तर ब्लॉक ॲरोवरती जायचं, है ना. फ्लो चार्ट बोलले असेल फ्लो चार्ट. समजा बोलले असतील फाईव्ह पॉईंट स्टार बॅनर, मग स्टार आणि बॅनरमध्ये शोधायचं. कॉल आउट पाहिजे तर कॉल आउट, ॲक्शन बटन पाहिजे तर ॲक्शन बटन. कळलं ना? असे नाव सांगितले असणार कोणतं कोणतं पाहिजे ते. आता सध्या काय सांगितलं? फक्त रेक्टँगल सांगितलं आहे. क्लिक करायचं, नंतर इथून एकदा खेचायचं, ड्रॅग करायचं इथे. क्लिक करून झालं काय करणार, इथे एकदा ड्रॅग करायचं आणि नंतर सबमिट करायचं. झाला पहिला क्वेश्चन. आता पुढचा क्वेश्चन वाचा. काय सांगितलं? In the given PowerPoint presentation insert a blank slide. बघा इथे त्यांनी मेन्शन केलंय काय इन्सर्ट करायची आहे? ब्लँक स्लाइड इन्सर्ट करायची आहे. ब्लँक स्लाइड इन्सर्ट कोण काय सांगितलंय? With text, insert with text box आहे ना. पहिले ब्लँक स्लाइड घ्यायची इथून.
न्यू स्लाईडच्या ॲरोवरती जायचं आणि काय घ्यायचं इथून? Blank slide. बघा आली एक ब्लँक स्लाईड. आणि नंतर काय सांगितलं आहे? Enter text box with text document. म्हणजे या नवीन जी ब्लँक स्लाईड घेतले ना त्यामध्ये एक टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे. कुठून घेणार? इन्सर्ट टेक्स्ट बॉक्स. हॅलो, आणि त्या टेक्स्ट बॉक्समध्ये काय लिहायचं आहे? डॉक्युमेंट लिहायचं आहे. काय लिहायचं आहे? डॉक्युमेंट. हॅलो, आणि डॉक्युमेंट लिहून झाल्यानंतर काय करायचं? त्याची साईज किती करायची? फोर्टी एट ना. मग कंट्रोल ए करून सिलेक्ट करायचं आणि साईज किती करायची इथून? फोर्टी एट करायची. साईज किती करणार? Forty eight. कळालं काय सांगितलं आहे? पहिली एक ब्लँक स्लाईड घ्यायला सांगितले. त्या ब्लँक स्लाईडमध्ये काय लिहायचं आहे? टेक्स्ट बॉक्स घेऊन लिहायचं आहे. कोणता वर्ड लिहायचा आहे? डॉक्युमेंट. इन्व्हर्टेड कॉमा लिहायचा नाही हा, तर इन्व्हर्टेड कॉमाच्या आतमध्ये जे दिलं आहे ते लिहायचं आहे इथून. आणि नंतर साईज करायची फोर्टी एट. आता काय सांगितलं आहे? Add four new slide in the given presentation. आता हा नीट क्वेश्चन लक्षात द्या जरा. चार स्लाईड घ्यायच्यात है ना. नंतर काय सांगितलं आहे? Add text box in all the slide. म्हणजे प्रत्येक स्लाईडमध्ये काय इन्सर्ट करायचं आहे? टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे विथ टेक्स्ट ऑफिस है ना. प्रत्येक स्लाईडमध्ये टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे आणि त्या टेक्स्ट बॉक्समध्ये काय लिहायचं? ऑफिस लिहायचं आहे. आणि नंतर काय सांगितलं आहे? View the slide in slide sorter view. नंतर काय सांगितलं आहे? स्लाईड कशा व्ह्यू करायचं आहे? स्लाईड सॉर्टर व्ह्यूमध्ये व्ह्यू करायचं त्यांना. पण आता ह्यांनी काय सांगितलं की सगळ्या स्लाईडमध्ये टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे आणि सगळ्या स्लाईडमध्ये काय लिहायचं आहे? ऑफिस, बरोबर ना. मग आपण अशा वेळी काय करायचं आहे? पहिल्या स्लाईडमध्येच लिहायचं. इन्सर्टमध्ये जायचं, टेक्स्ट बॉक्स ड्रॉ करायचा. मग घेतला पहिल्या स्लाईडमध्ये. इथे काय लिहिणार आहे आपण? ऑफिस लिहायचं. काय लिहायचं आहे? ऑफिस. आणि नंतर काय करायचं? यांची डुप्लिकेट काढायची. आपल्याला चार स्लाईड पाहिजेत ना. मग न्यू स्लाईडमध्ये जाऊन इथून ॲरोवरती जायचं आणि इथून डुप्लिकेट काढायचं. किती डुप्लिकेट काढणार? चार स्लाईड. बघा न्यू स्लाईडच्या ॲरोवरती आलो, डुप्लिकेट झालं, डुप्लिकेट आला चार स्लाईड आलं. आणि नंतर पुढचा क्वेश्चन आपल्याला माहिती आहे. काय सांगितलं आहे? View the slide in slide sorter view. मग व्ह्यूमध्ये जायचं आणि कुठे जायचं आहे? Slide sorter view. कुठे जायचं आहे? Slide sorter view. आलो एवढा. आणि नंतर कुठे जाणार? सबमिटमध्ये जायचं. कुठे जाणार? सबमिट. झाला क्वेश्चन सबमिट. आणि शेवटचा क्वेश्चन बघतोय आता. बघा शेवटचा क्वेश्चन पण इम्पॉर्टंट आहे.
काय सांगितलं? Insert additional six slide in the given PowerPoint presentation. आता सहा स्लाईड घ्यायला सांगितलं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये. आणि नंतर काय करायला सांगितलं? एक्सक्लूड. एक्सक्लूड म्हणजे काय, तर हाईड करायचे बोलतो ना आपण, गायब करायचे. एक्सक्लूड फिफ्थ स्लाईड. कोणती स्लाईड एक्सक्लूड करायची आहे? फिफ्थ स्लाईड, पाचवी slide. While running slide show म्हणजे काय, जे आपण प्रेझेंट स्लाईड शो चालू करणार त्यावेळी कोणती स्लाईड गायब करायची आहे? पाचवी स्लाईड काय करायची? गायब करायची आहे. मग प्रथम सहा स्लाईड घ्यायच्या. आता बघा, मगाशी जो क्वेश्चन होता ना ते प्रत्येक स्लाईडमध्ये लिहायचं होतं ना, मग आपण अशा वेळी काय केलं, पहिल्या स्लाईडमध्ये लिहून नंतर त्यांची डुप्लिकेट काढली है ना. आता सहा स्लाईड घ्यायच्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा. आणि सहा स्लाईड घेतल्यानंतर काय सांगितलं आहे, पाचव्या स्लाईडला काय करायचं, एक्सक्लूड करायचं आहे. मग कुठे आहे पाचवी स्लाईड? सिलेक्ट केली पाचवी स्लाईड. आणि एक्सक्लूड कसं करणार, स्लाईड शोमध्ये जाऊन काय करायचं, हाईड करायची स्लाईड. समजलं ना? एक तर त्यांनी मेन्शन केलं असेल की हाईड स्लाईड बोलले असतील किंवा एक्सक्लूड the slide बोलले असणार. मग एक्सक्लूड बोलले तर कुठे जायचं, एक्स हाईडवरती क्लिक करायचं. बघा इथे क्रॉस मार्क येणार, म्हणजे ही स्लाईड प्रेझेंटेशनमध्ये शो नाही होणार. एक्सक्लूडचा अर्थ काय, की ही वाली स्लाईड जेव्हा आपण प्रेझेंटेशन चालू करणार त्यावेळी ती स्लाईड याच्यामध्ये शो नाही होणार. नंतर कुठे जायचं, सबमिटवरती जायचं. हॅलो, आणि नंतर काय करायचं, एंड एक्झाम करायचं. बघा आले बरोबर. पुन्हा समजतं एवढं? करणार असे क्वेश्चन?